सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
Rajasthan स्थित खाटूश्याम यांचा जन्म सोहळ्यानिमित्त मूर्तिजापूर शहरात भव्य दिव्य आणि भक्तिभावाचा अद्भुत संगम पाहायला मिळाला. जुनी वस्ती विठ्ठल रुक्मिणी मंदिरातून मुख्य निशाण यात्रेची पूजा अर्चना करून निघालेल्या श्याम निशाण यात्रेचे शहरात जागोजागी पुष्पवर्षाव करून मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलंय. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात प्रथम खाटूश्याम बाबांचे आमदार हरीश पिंपळे यांच्या हस्ते पूजा व महाआरती करून यात्रेला सुरुवात करण्यात आली. आमदार पिंपळे यांनी स्वतः मुख्य निशाण खांद्यावर घेत यात्रेला प्रारंभ केला. श्याम बाबा की जय च्या जयघोषात यात्रा मार्गात क्रम करीत मेन रोड मार्गे श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालय नजीक निशाण यात्रेतील सर्व भाविक भक्तांकरिता श्याम भक्त तथा ज्ञान नर्मदा बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष विष्णू लोडम यांच्या वतीने अल्पोपहार व चहाची व्यवस्था करण्यात आली. विविध रंगाचे खांद्यावर निशाण घेऊन शेकडो भाविकांनी आपला सहभाग दर्शविलाय. तर यात्रेच्या मार्गावर पुष्पवृष्टीसह शंखनाद आणि पारंपरिक ढोल ताशांच्या निनादाने मूर्तिजापूर शहर दुमदुमल्याचं दिसत होते. जागर जनस्थानसाठी कॅमेरामॅन श्याम वाळस्करसह ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर, अकोला.